Welcome back to my channel. आता म्हणजे आज तसं बाहेरचाच व्लॉग आहे बरं का, कारण ना आपल्याला असं वाटतं आता गौरी गणपती जवळ आलेत, मग सगळे त्याच्या तयारी लागले असतील हो ना. तर आमचं पण तसंच आहे, गौरी गणपतीची आता तयारी सुरू झालेली आहे. पण आपल्याला काय वाटतं की गौरी गणपती असल्यामुळे आपल्याला जास्त काम आहे, फराळ बनवायचे, डेकोरेशन करायचं आणि बरंच काही. पण ना शेतीतली कामं असतात आणि जर सीझन चालू असेल तर बाहेरची पण गौरी गणपतीच्या वेळी किती कामं असतात ना, ती मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर इकडे आज मोसंबी काढायची सुरू आहे, तर चला दाखवते तुम्हाला मी. ऊन कसलं सुद्धा नाही यावं.
नुसते आणायला हो भाजी
हां, आणायला वे आणायला वे चला.
आणायला हो.
हां, इकडं ह्या लाईनमध्ये
हा, आपण पलीकडच्या लाईनीत गेलो.
होय.
हा, पुढचं.
बरं चला पलीकडनं जाऊ आपण. कॅरेट ठेवले तिथे. ऊन असतं तर आणखीन जास्त क्लिअर दिसलं असतं. अरे थोडीशी तब्येत ठीक झाली तर लगे वारात फिरायला लागलाय. तब्येत म्हणलं.
मागं.
चला आरो या. गौरी गणपती जवळ आले म्हटलं की आपल्याला ना खूप सारी तयारी करायची असते. म्हणजे फराळ बनवायचा असतो, सजावट करायची असते, परत देवघर सजवायचं असतं. अशा छोट्या मोठ्या गोष्टींची ना आपल्यावर खूप मोठी जबाबदारी पडलेली असते.
हा, अगं बाई, ह्यांनी खाल्लीत वाटतं फळं पूर्ण.
पण आमच्यासारख्या शेतकरी कुटुंबात ना ह्या जबाबदारींसोबतच आमच्यावर ना अजून एक मोठी जबाबदारी असते आणि ती म्हणजे शेतीची. कारण बघा ना, आता गौरी गणपती जवळ आले म्हटलं की शेतातला हंगाम तर आपल्याला संपवावा लागेल ना. कारण सध्या ना बाजारात आपल्याला ना फळं पोचवणं तितकंच गरजेचं आहे.
शेवट करायचं चालू आहे.
कारण तुम्हालाही माहिती आहे की आता गौरी गणपतीसाठी फळं मोठ्या प्रमाणात बाजारात म्हणजे पाठवली जातात विक्रीसाठी वगैरे, तर आणि मोठ्या प्रमाणात आपण सुद्धा घेतो ती.
अरे ये ना.
तर आमचंही काहीसं असंच सुरू आहे. दोन दिवस झालं मोसंबी तोडायची सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणातच तोडायची सुरू आहे. कालपासूनच झाली सुरुवात, पण काल काय मला थोडंसं काम वगैरे असल्यामुळं मला शूट घ्यायला जमलं नाही, तर म्हटलं चला आज तरी घेऊया शूट. आणि इथं बघू शकता, हे बघा मोसंबी तोडायची तुम्हाला म्हटलं तसं सुरू आहे. इकडं आपले सगळे लेबर वगैरे आहेत आणि इथं आरोज पप्पा दिसतात का तुम्हाला? आणि ह्यांचं मोसंबी तोडण्याचं स्पीड इतकं आहे ना की तुम्हाला आता पुढं व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर अंदाज येईलच. आणि तसं तर व्हिडिओ हा म्हणजे सगळं ह्याचं क्रेडिट जे आहे ते ह्यांचं आहे बरं का, म्हणजे ह्यांची मेहनत आहे सगळी ती, मी फक्त तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या थ्रू पोहोचवते ती. कारण ना तुम्ही बऱ्याच वेळा मला म्हणता ना की ताई तुमची शेती किती छान आहे, तुमचा परिसर किती मस्त आहे, तुमच्याकडे आले की असं म्हणजे असं यावं वाटतं, बघावं वाटतं, नाही का असं. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बऱ्यापैकी आपली इकडची शेती आवडते, पण ती शेती हँडल करायची सोपं नाही आणि त्यातलं त्यात जॉब करून सोडून यायचं आणि परत येऊन शेती बघायचं तर त्याहूनही अवघड आहे नाही का असं.
तर इथं आता ही शेतात आलेली आपली ही फळं किंवा ही ह्यांची ती जी मेहनत आहे ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. आणि तसं तर ज्याचं क्रेडिट आहे त्याला द्यायलाच पाहिजे नाही का. ह्यांनी एवढी मेहनत घेत आहेत ना, तुम्हाला सांगते खरं म्हणजे असं रात्रंदिवस ज्यावेळेस सीझन जर चालू असतो, आता बऱ्यापैकी जे शेतकरी लोक आहेत त्यांना माहितीच आहे, सीझन चालू असेल तर माणसाची ताणभूक हरवून जाते. तर ह्यांचंही तसंच आहे. सकाळी आठ वाजता लेबरसोबत ते येत आहेत मोसंबी तोडायला, तर दुपारी दोन वाजेपर्यंत ते तिथंच असतात आणि ते पण बिना जेवण करता. किती वेळा पण तुम्ही बोलवामधून त्यांना जेवायला ते येत नाहीत अजिबात, कारण ना ते सगळं पुढचं काम झाल्याशिवाय येत नाहीत. आणि मग त्यांनी जेवण केलेलं नसतं म्हणून आपल्याही घशाखाली घास उतरत नाही. आणि एवढं म्हणजे इतकं म्हणजे नाही का बॉडीला पण तेवढंच ते कष्ट असतं ना त्यांच्या. आणि असं बघितलं ना नुसतं फक्त जीव तोडतो त्यांच्याकडे बघून, असं वाटतं की काय आपण करू शकत नाही, म्हणजे त्यांचं काम असतं ते त्यांनीच करतात ना, असं होतं. आणि आता आम्हाला तरी काय शेतात तुम्ही बघताय भाजीपाला लावणं वगैरे इकडं तिकडं तेवढं आपलं छोटं मोठं चालत राहतं, पण सगळं जे काय करायचं ते सगळं हेच करतात. आणि इथं बघू शकताय तुम्ही मामासुद्धा आलेले आहेत. मामांचं सुद्धा खूप बारीक म्हणजे असं लक्ष असतं की अधूनमधून येणार जाणार बघणार कसं तोडले काय केले, म्हणजे असं भरपूर लक्ष असतं त्यांचं सुद्धा.
ते टॉली खाली घेतले होय? घेतले.
हा किती दमलाय हो सगळीच. आणि आरोच्या पप्पांना माहिती आहे की मोसंबी सहसा मी स्वतः कधी सोलून खात नाही, म्हणजे ते नकात वगैरे घुसतं आणि मग मला ते म्हणजे नाही का असं नकाला थोडीशी जिबाळी लागल्यासारखी होते, म्हणून मी सहसा कधी घेतच नाही. तरी त्यांनी तेवढ्या ह्याच्यातनं सुद्धा येऊन मोसंबी सोलून देऊन गेले. आणि मग ती मी आणि आरो आणि आत्तीनी खाल्ली आम्ही तिघांनी तिथं, पण तिथलं काही मी शूट घेतलंच नव्हतं. आणि त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हे बघा हे घेऊन आलेले आहेत आता ट्रॉली आपली फुल्ल भरलेली आहे आता सगळे कॅरेट वगैरे. तर हे असं आता गोडाऊनमध्ये सगळे घेऊन जाणार आणि तिथं मग सगळं ते कॅरेटमध्ये वगैरे सगळं पॅकिंग करणार. आणि आता हा जो माल दिसतोय ना हा आपण कोल्हापूर, सांगली आणि पंढरपूरला पाठवणार आहे. आणि इथं हे बघा इथं बघू शकताय. आणि आता हे ट्रॅक्टर जे आहे ना आता हे सरळ हे ना गोडाऊनमध्ये आतमध्ये घेत आहेत बघा, कारण ना आता कॅरेटमध्ये मोसंबीमध्ये वजा असतं ना, आणि मग ते लेबर्सनी जरी उतरवायचं म्हटलं तरी त्यांचाही जीवच आहे ना, म्हणजे नाही का आता मग ते जास्त त्रास होऊ नये म्हणून पूर्ण आतमध्ये घेतात, म्हणजे तिथल्या तिथं लगेच उतरवून आपल्याला खाली ठेवता येतील असं, म्हणजे जास्त लांबून इजा करायला नाही लागणार आणि महत्त्वाचं म्हणजे टाईम पण वाचेल असं म्हणून.
ऊन नाही आज काय सुद्धा.
तर इथं बघू शकता हे बघा होईल तेवढं पूर्ण आतमध्ये आता त्यांनी काढून घेतलं तिथं बघा.
ट्रॅक्टर घातलेले आहे. तर आता सगळे हे कॅरेट वगैरे सगळे उतरवून घेतील आणि परत नंतर ते सगळा माल काढतील. आणि बाकी काल काढलेला सुद्धा आहे, पण तिथं पॅकिंग करून ठेवलेलं आहे साईडला, मी परत दाखवेनच तुम्हाला. तर इथं बघा आता ह्यांची घाई गडबड सुरू झालेली आहे, सगळे कॅरेट उतरवून घ्यायचे, कारण अजून बाकी बराच माल तोडायचा बाकी आहे. बाकी काय तिकडचं मी नंतर पुढचं नाही घेतलं शूट. आणि हे इथं बघू शकता, हे बघा असे एकावर एक कॅरेट सगळे असे ठेवून घ्यायचे सुरू आहेत ह्यांचे. आणि इकडे काय मग आता चांगली चांगली कॅरेट बघायची सुरू आहे ती, म्हणजे आता बाकीची मोसंबी तोडण्यासाठी न्यायला, कारण काही फुटलेली पण होती ना, तर ते निवडून निवडून काढत होते बाजूला आणि मग ते आता ट्रॅक्टरमध्ये घेऊन भरून जाणार आता परत राहिलेली मोसंबी तोडून घेऊन येण्यासाठी. ऊन येतंय जातंय सारखं, कंबर यांची सरळ होईना.
मम्मा, बाटली टोकून बघा हो का, खाली दाखवते.
हम्म कसं काय? इथं थोडंसं गोडाऊनमध्ये कॅरेट्स आणून ठेवल्यामुळं आणि बाहेर पावसाचं वातावरण झाल्यामुळं इथं म्हणजे नाही का थोडंसं अंधार अंधार असल्यासारखं दिसत होतं, त्याच्यामुळे काही जास्त क्लिअर दिसत नव्हतं. तरी मी मोबाईलची टॉर्च लावली होती इथं, त्याच्यामुळे जसं बी दिसते तसं मी तुम्हाला माल इथं दाखवला आहे आपला. बाकी बाहेर उन्हात जेव्हा होतं तेव्हा तिकडे पण मी तुम्हाला दाखवलं होतं. तर हे बघा इथं काही पिकलेले पण आहेत, दिसते का तुम्हाला हे बघा. आणि इथं ह्या जे निळ्या पालाखाली दिसतात ह्या काल आपण ठेवलेल्या आहेत पिकायला त्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला मोसंबीचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.